नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. राज्यातील बहुचर्चित बदलापूर घटनेच्या अनुषंगाने विरोधकांकडून राजकारण होत असून अशा घटना निंदनीय आहे. या घटनांमधील आरोपी आणि अशा घटनांबाबत सरकारने गंभीर पावले उचलली असल्याची भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका जाहीर सभेत मांडली आहे. पाहूयात काय म्हणालेत फडणवीस.
बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या घटनांमधले जे आरोपी आहेत आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही.
या मोठ्या बातमीसोबत इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.